तिरुवनंतपुरम: भारताने वर्ल्ड कप जिंकला त्यावेळी स्मृती मानधना भरपूर आनंदी होती. पण त्यानंतर तिच्या आयुष्यात एक वादळ आलं. कारण स्मृतीला आपलं लग्न मोडावं लागलं. त्यानंतर स्मृती प्रथमच या मालिकेत मैदानात उतरली होती. स्मृती पहिल्या टी-20 सामन्यात काहीच म्हणाली नव्हती. पण या चौथ्या सामन्यात मात्र तिची पहिली प्रतिक्रिया समोर आली. स्मृतीने वर्ल्ड कपनंतर नेमकं काय घडलं याबाबत आपलं मत व्यक्त केलं. स्मृती या सामन्यानंतर म्हणाली, मी यावर्षी आम्ही भरपूर खेळलो आहो. पण वनडे वर्ल्ड कपनंतर एक बदल झाला. आम्ही वनडे क्रिकेटनुसार खेळत होतो. पण त्यानंतर आम्हाला टी-20 क्रिकेट खेळावं लागलं. मानसिकरित्या हे थोडं अवघड होतं. पण आजच्या सामन्यात मी संघासाठी चांगले योगदान देऊ शकले याचा मला आनंद आहे. मी माझ्या फलंदाजीत जास्त काही बदल केले नाही. पण यावेळी मी खास रणनीती बनवली आणि त्यामध्ये मी यशस्वी ठरली. शेफाली वर्माबरोबर यावेळी चांगली भागीदारी झाली. शेफालीबरोबर खेळताना नेहमीच क्रिकेटचा आनंद मिळत असतो. शेफालीच्या खेळात आता मोठा बदल झाला आहे. ती फक्त पॉवर प्लेपुरती मर्यादित राहिलेली नाही. गेल्या वर्षभरात संघाची ही चांगली बांधणी आहे. आणि ती शेवटी म्हणाली की यावर्षीचा हा माझा शेवटचा इंटरव्ह्यू असेल. कारण यानंतर 2026 सुरू होत आहे.